नायलॉन मांजा खरीदने, बेचने व पतंग उड़ाते उसका उपयोग करने पर प्रतिबंध लगा दिया गया है. इस विषय पर वी सी एन से आम जनता को सूचित करने मनपा आयुक्त श्री पवार ने अपने विचार प्रकट किए. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
नमस्कार. भारत हा सणाचा दिवस आहे आणि भारतामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यासाठी विविध प्रकारचे सण आपण साजरा करत असतो आणि सण साजरा करत असताना हे करत असताना आपण पर्यावरणाचे आणि नागरिकांचे संरक्षण करणे हे सुद्धा आपण पाहिले पाहिजे. जसं दिवाळीमध्ये फटाके कमी वाजवणे, तसंच आपण संक्रांतीच्या वेळेस हा आपण पतंग पतंग उडवण्याचा हा चांगला एक सण साजरा करतो तर याचा लहान मोठे माणसं सर्वजण आनंद घेत असतात आणि हे घेत असताना यामध्ये नागरिकांचंसुद्धा नुकसान होऊ नये हे सुद्धा पाहणं आपलं कर्तव्य आहे. यामुळे नायलॉन मांजा जो आहे हा नायलॉन मांजामुळं आपण पतंग पतंग उडवत असताना साधी दो रील वापरून जर केलं तर खूप चांगल्या पद्धतीनं त्या पतंगाचा आनंद आपल्याला घेता येईल आणि आकाशामध्ये उंच उंच उडलेला आनंदाचा त्या पतंगाचा आनंद आपण घेऊ शकतो. परंतु आजकाल नायलॉन मांजा हा नवीन प्रकार निघालेला आहे आणि नायलॉन मांजामुळे नागरिकांच्या शरीराला आणि प्राण्यांच्या पक्ष्यांच्या शरीराला नुकसान होत आहे. त्यामुळं नायलॉन मांजरा मांजा हा वापरला नाही पाहिजे, विक्री नाही केली पाहिजे आणि त्याचा उपयोगही नाही केला पाहिजे. परंतु पतंग जरूर उडवला पाहिजे. मुलांनी आणि नागरिकांनी त्याचा पतंग उडवण्याचा आनंद घेतला पाहिजे, परंतु नायलॉन मांजा आपण वापरू नये. जर नायलॉन जर मांजा वापरला तर शासनाने त्याच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे. सहा महिन्यापर्यंत सजा आणि दंडसुद्धा त्याच्यावरती होतो. त्यामुळे नागरिकांना आवाहन करण्यात येतं की आपल्या भारताच्या सणाचा आनंद आनंदाने घेण्यासाठी असे नायलॉन मांजाचा वापर करू नये व संक्रांत चांगल्या पद्धतीनं साजरी करावी. धन्यवाद.